विश्ववंदनीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी संपूर्ण जगभरामध्ये साजरी होते आणि ही जयंती आली म्हणजे दोन महिन्यापासून जय्यत तयारी करणाऱ्या संपूर्ण बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका हे जय्यत तयारीला असतात. चौदा एप्रिल जयंती म्हणजे वर्षभरातला सर्वात मोठा सण मानला जातो आणि या जयंतीनिमित्त संपूर्ण महिला ज्या आहेत ते नवीन कपडे घेणे, घर स्वच्छ करणे, पाहुणे रावणे, जेवण खावण, सर्व जय्यत तयारीला लागलेल्या महिला या ठिकाणी आज पाहायला दिसत आहेत. आज चौदा एप्रिल आनंदाचा सण. संपूर्ण शहरामध्ये नवयुवक तरुणांनी मोटारसायकल रॅली काढत आनंद साजरा केला आहे. तर सायंकाळच्या सुमारामध्ये चार वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक काढत ढोल ताशाच्या गजरामध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावर नाचत गाजत आनंद साजरा करताना संपूर्ण वसमत शहरातील तरुण महिला भगिनी आणि युवक मोठ्या संख्येने या ठिकाणी दिसत आहेत. याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला कुठलंही गालबोट लागू नये म्हणून प्रशासनाने खबरदारी घेतली आहे आणि पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील पाहायला मिळाला आहे. पाहुयात या संदर्भात एका महिलेने सुंदर असं गीत म्हटलेलं आहे.
माझं नाव विशाखा पंकज उबारे, राहणार वसमत. ज्ञान पिपासू युगंधराच्या, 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 आठवणींना स्मरू साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू.